नमस्कार, nanded udesh live मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी. ओबीसी बहुजन मोर्चा राज्यातील सर्व लोकसभेच्या जागा लढविणार, ॲडव्होकेट अविनाश भोसीकर. प्रस्थापितांच्या गुलामगिरीत ओबीसी समाज राहणार नाही. नांदेड ओबीसी समाजाचे नेते प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई येथे ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी ओबीसी बहुजन मोर्चाच्या पक्षाची स्थापना करण्यात आली असून हा पक्ष राज्यातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस आणि विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढविणार असल्याचे मत अविनाश भोसीकर यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली.
अ, आज ओबीसी बहुजन मोर्चा या पक्षाच्या वतीने आज ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. नुकतंच महाराष्ट्रामध्ये ओबीसी नेते माननीय श्री प्रकाश अण्णा शेंडगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील सर्व ओबीसी नेत्यांनी एकत्र येऊन मुंबई येथे ओबीसी बहुजन मोर्चा या नवीन पक्षाची घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे. आणि या घोषणेसोबतच महाराष्ट्रातल्या सर्व लोकसभा व विधानसभा निवडणुका ओबीसी बहुजन मोर्चा ताकदीने लढणार असा आदरणीय शेंडगे साहेबांनी त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर तो संदेश घेऊन एक पक्षाचा प्रथम पद पदाधिकारी या नात्याने, मराठवाडा संघटक या नात्याने मी स्वतः अविनाश भोसीकर आज पत्रकार परिषद मध्ये म मराठवाड्याच्या अनुषंगाने पूर्ण आम्ही लोकसभा जागा लढवणार आहोत. त्याचबरोबर ओबीसीच्या सर्व तळागाळातील घटकांना सोबत घेऊन हा ओबीसी बहुजन मोर्चा हे पक्ष त्याची पूर्ण ताकदीनं बांधणी करणार आहोत. यासाठी ही आम्ही पत्रकार परिषद आयोजित केली होती.
बरं, नांदेडची लोकसभा कोण उमेदवार कोण आहे काय निश्चित?
नांदेड लोकसभेसाठी मी स्वतः अविनाश भोसीकर मी इच्छुक आहे. पक्षाला तशी मी मागणी केलेली आहे आणि मी स्वतः त्या ठिकाणी ताकदीनं पक्षाचा आदेश आल्यानंतर लढणार आहे.